Booster Plant Genetics Private Limited, Chhatrapati Sambhajinagar. प्रथमच आपण घेऊन आलो आहे भव्य लकी ड्रॉ. आपल्या पसंतीच्या बूस्टर सोयाबीन वाणच्या खरेदीवर प्रत्येक बॅगमध्ये एक लकी ड्रॉ कूपन दिलेले आहे. म्हणजे एक बॅग खरेदी केल्यास त्यामध्ये एक कूपन आपल्याला मिळेल. ऑनलाईन नोंदणी कशी करावी, नक्कीच बघा. तर आपण आता कुपनवरील बक्षिसांची माहिती घेऊया. पहिले बक्षीस आहे एक ट्रॅक्टर युवो 575. दुसरे बक्षीस आहे तीन बुलेट क्लासिक 350, जे तीन भाग्यवान विजेत्यांना मिळतील. तिसरे बक्षीस आहे तीन होंडा शाईन, जे तीन भाग्यवान विजेत्यांना मिळेल. चौथे बक्षीस आहे 10 लिनोवो किंवा HP laptop, जे 10 भाग्यवान विजेत्यांना मिळतील. पाचवे बक्षीस आहे 25 स्मार्ट TV 32 इंची, जे 25 भाग्यवान विजेत्यांना मिळते. सहावे बक्षीस आहे 50 ग्रॅम चांदीचे नाणे, जे 100 विजेते ग्राहकांना मिळते. सातवे बक्षीस आहे 10 ग्रॅम चांदीचे नाणे, जे 500 विजेता ग्राहकांना मिळते. कृपया हे लक्षात घ्या, कुपनची नोंदणी करणे आवश्यक आहे. जर ग्राहकाने कुपनची नोंदणी न केल्यास ते ग्राह्य धरल्या जाणार नाही. त्यामुळे कुपनची नोंदणी अवश्य करा. आपण खरेदी केलेले बूस्टरचे सोयाबीन वाणाच्या बॅगमधील कुपनवरील QR code scan करण्यासाठी आपल्या मोबाईलवर गुगल ओपन करावे. गुगलच्या सर्च बॉक्सवरील कॅमेऱ्यासारखे दिसणाऱ्या चिन्हावर क्लिक करा. आता गुगल लेन्स या नावाने आपला कॅमेरा चालू होईल आणि त्या कॅमेऱ्याद्वारे आपण आपल्या सोयाबीन बॅगमधील कुपनवरील QR code scan करावे. QR code scan केल्यानंतर तिथे एक लिंक तयार होईल. त्या लिंकवर आपण क्लिक करावे. जर आपल्याला कॅमेरा आणि लोकेशन परमिशन असे येत असेल, तर आपण तिथे दिल्याप्रमाणे अलाउ या बटनावरती क्लिक करून QR scan करावे आणि लिंकवर क्लिक करावे. आता आपल्यासमोर बूस्टरचे नवीन पेज उघडलेले असेल आणि त्यावर कुपनची नोंदणी या बटनावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज उघडेल. त्यावर अजून एक बॉक्स ओपन होईल. त्यावरील अलाउ या बटनावरती क्लिक करावे. आता आपल्याला नोंदणीसाठीचा फॉर्म दिसेल. त्यात आपल्याला आपली संपूर्ण माहिती, जसे की नाव, गाव, संपूर्ण पत्ता, जिल्हा, पिनकोड अशी संपूर्ण माहिती त्यामध्ये भरावी.
लकी ड्रॉ संबंधित माहितीसाठी तुम्ही बूस्टरचे यूट्यूब चॅनल बघू शकतात अथवा कुपनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून संबंधित माहिती तुम्ही विचारू शकता. माहिती भरल्यानंतर त्याखालील सबमिट बटनवर क्लिक करावे. आता आपली नोंदणी पूर्ण झाली असे समजावे. लकी ड्रॉसाठी काही नियम व अटी आहेत, ते आपण खालीप्रमाणे बघू शकतो. लकी ड्रॉमध्ये भाग घेण्यासाठी QR code किंवा लिंकद्वारे नोंदणी करणे अनिवार्य आहे. बूस्टर ब्रँड सोयाबीन खरेदी करून लकी ड्रॉमध्ये भाग्यवान विजेता ठरणाऱ्यास ड्रॉच्या बक्षिसांचा फायदा मिळू शकेल. एक बॅग खरेदीवर एक कूपन ग्राह्य धरल्या जाईल व लकी ड्रॉमध्ये फक्त ऑनलाईन नोंदणी झालेली कूपन गृहीत धरल्या जाईल. लकी ड्रॉची सोडत ऑनलाईन पद्धतीने दिनांक 22/8/2024 रोजी booster YouTube channel BoosterGroupOfCompaniesवर होईल. लकी ड्रॉ संबंधित सर्व हक्क कंपनीकडे असतील. लकी ड्रॉमध्ये ज्या व्यक्तीस बक्षीस मिळेल त्यांना नियमानुसार लागणारे सर्व कर भरावे लागतील याची नोंद घ्यावी. Booster plant genetics private limited कंपनीचे ऑफिस हे छत्रपती संभाजीनगरच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत असल्या कारणामुळे कुठल्याही प्रकारच्या कायदेशीर बाबींसाठी छत्रपती संभाजीनगर अधिकार क्षेत्र मर्यादित राहील. हे कूपन लकी ड्रॉ होईपर्यंत सांभाळून ठेवणे आवश्यक आहे आणि बिलसुद्धा जपून ठेवणे आवश्यक आहे. धन्यवाद.